म्हणून तर त्या थांबल्या ना. ऐकलं ना, ऐकलं का नाही? बोलणे ऐकलं. आपल्याकडचा आमदार एखाद्याला ऐकायचं राहिलं ना, निघून गेले असते. काय तालुक्याचा काय पालट केलं सांगा. तेव्हा ॲम्ब्युलन्स चालू होती.
चला आता जाऊ द्या ते विषय.
त्यांना पाच
नाही, मग बोलायला नको का? बोलायला नको का? सांगा. मग मतदानाचा तुम्ही हक्क मागता, मग आमचा अधिकार नाही का मतदानाचा? अधिकार आहे का नाही? मेनचा अधिकार आमचा मतदानाचा आहे. आमच्या आम- आमच्या सगळ्या आया बहिणी आल्या त्या तुमच्याकडे, पण तुम्ही त्यांना एक मिनिटं पण बोलले ना तुम्ही. एक इकडे का? चला तर इकडे.
सांगितलंय ना पाण्याचं हे आम्हाला.
मॅटर झाला, दवाखान्यामध्ये मॅटर झाला, त्यावेळेस आले का त्या? याच्यात गो- याच्यात. हे गजराबाई त्या कुठं आहेत? तिकडेच आहेत वाटतं. तिथं आहेत ना गजराबाई त्या? आहेत ना गजराबाई त्या? त्यांना विचारा बरं काय त्यांनी, त्या- त्यांनाच माहिती. आमचा आमचा मतदानाचा अधिकार आहे.
हो.
जाऊ द्या, आमचं चुकलं, जाऊ द्या.
पडून द्या ना, जाऊ द्या ना, पडून द्या ना.
गमावला असं आम्ही चुकलो.
हो रमेश भाऊ, हो रमेश भाऊ.
अजून पण त्यांना मतदान करा, आलेली संधी गमावू नका हे सांगते मी तुम्हाला.
नाही का, कशाला माझ्यावर केस करायची आहे का? नाही, कारण असंच चाललंय, असंच चाललंय. जो बोलतो ना त्याच्यावर केस करतात. अहो साहेब, असंच झालेलं आहे.
ठेवूच नका. हे निगेटिव्ह ठेवून ठेवून तर आम्ही प्रगती करू नाही घेतली.
हो.
पुढे अजून भरपूर आपल्याला
सगळ्या लोकांनी निगेटिव्ह काढून टाका, आपला विकास करून घ्या. आपला नेता आहे, आपल्या घरातला आहे, समजून घ्या निदान.
मोदीच्या दहा योजना आहेत त्या सांगता नाही येत. फक्त हे नाही मिळालं, ते नाही मिळालं. हा? वॉटर सप्लायची योजना चालू आहे, घरकुल योजना चालू आहे, हा?
आपल्या हक्काने बोलू शकतो.
शेतकरी सन्मान योजना चालू आहे, ते तर नाही सांगणार कोणी. फक्त हे नाही मिळालं ते सांगतील. डोळ्या देखत वॉटर सप्लाय चालू आहे, ते कोण देत आहे?